मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री भागवत गीता. तर पितृपक्षामध्ये भागवत गीतेचं खूप काही महत्त्व आहे. जर आपण पितृपक्षात भागवत गीता जर ऐकली आपण तर आपले पितृदोष नष्ट होतात, पितृ आपल्यावर संतुष्ट होतात, पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. तर पितृदोष कसा असतो, कसा काय ओळखावा पितृदोष? तर पितृदोष अचानक आपलं खूप काही चांगले व्यवस्थित घरात सर्वजण एकदम हसी मजाक करताय आणि करता करता एकदम काहीतरी एखाद्या गोष्टीवरून अनबन झाली तर समजावा अचानक काहीतरी अनबन झाली आणि पितृदोषामुळे असे कारणं निर्भवतात. पितृदोषामध्ये मुळे आपल्याला बरकती राहत नाही, देवपूजा करता करता जास्त आपल्याला संताप येतो. पितृदोष जर असला तर काही पूजापाठचा ज्या दिवशी दिवस आहे या शुभ दिवस आहे त्या दिवशीसुद्धा आपल्याला खूप क्रोध येतो. जर असं काही तुमच्याबरोबर घडत असेल तर पितृदोषामुळे होतं. लग्न जुळत नाही आहे, व्यापारात काही लाभ होत नाही आहे, या काही तब्येत तुमची खराब राहत आहे, तर आजारपणा नाहीचाच होत नाही आहे, तर पितृदोषाचे हे लक्षणं असतात. तर याच्यावर काय उपाय आहे? तर या 15 दिवस तुम्ही एक छोटी पोळी करा, त्याच्यावर तुम्ही जे काही करत असणार भाजी तुम्ही ते टाका आणि वरती तुमच्या पितृंचं नावं ठेवून रोज छतवर ठेवा. नाही तर तुम्ही गूळ आणि घी आणि छोटी पोळी या दररोज 15 दिवस जर दूध भात आणि साखर त्याच्यात टाकली तो सुद्धा जर ठेवला तरी पितृदोष त्वरित नाहीसा होतो. भातेने पितृदोष नाहीसा होतो. 15 दिवस तुम्ही दररोज गाईला खीर खाऊ घाला, याच्याने पितृदोष नाहीसा होतो. 15 दिवस तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा 21 वेळा आणि लांब वातीचा दिवा लावायचा. लांब वातीचा याच्यासाठी की आपला पितृदोष कायमचा दूर हो आणि पितृंचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी टिकावा म्हणून लांब वात लावावी. लांब वात केव्हा केव्हा वापरतात? लांब वात पितृदोष नष्ट होण्यासाठी, लांब वात कुलदेवताचा आपण आरती वगैरे करत आहोत तेव्हा हा बेलाच्या झाडाखाली लांब वात, देवींना जेवढ्या पण देवी आहे त्यांना लांब वात, गोल वात देवांना. तर तुम्ही म्हणणार की विष्णू भगवानचं रूप तर देवांमध्ये, तर मग गोल वात का नाही आणि लांब वातच का? कारण पितृदोष नाहीसा होण्यासाठी आणि आपल्यावर कायमस्वरूपी लांब म्हणजे नेहमीप्रमाणे कायमस्वरूपी आपल्यावर पितृंचा आशीर्वाद राहण्यासाठी लांब वात आपल्याला लावायची. कारण पितृदोष जर आपल्याला राहिला नाही तर सर्व कामं आपली सुरळीत होतात. तर पिंपळाच्या झाडाखाली लांब वातीचाच आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि जर त्या तेलाच्या दिव्यामध्ये या तुपाच्या दिव्यामध्ये काळी तीळ जर टाकली तर लवकरात लवकर दोष नाहीसा होतो. तर हे उपाय आपल्याला पितृदोषात करायचे. आपण या व्हिडिओच्या माध्यमाने भागवत गीतेचा पहिला अध्याय ऐकणार आहे, पण त्या अगोदर तुम्हाला सांगून देत आहे 2-4 जे पॉवरफुल टिप्स आहे तर त्याच्याने पितृदोष नाहीसा होतो. म्हणून मी तुम्हाला हे उपाय घरगुती, तुम्हाला खर्च काहीच कोणत्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैशांच्या खर्चाविषयी कोणतेच सांगत नाही. घरगुती आणि विश्वास आणि श्रद्धेने हे उपाय आपल्याला करायचे असतात, म्हणजे याच्याने लवकरात लवकर फरक पडतो. तर पितृदोषात हे उपाय तुम्ही करून बघा आणि अजून काही उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर ते सुद्धा करा, याच्याने सुद्धा लवकरात लवकर फरक पडेल. त्या अगोदर 1-2 कमेंट्स तर भरपूर आल्या, खूप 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 कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. भरपूर गावांच्या कमेंट्स आल्या तर धन्यवाद, thanks. माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आता पण तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता की काही प्रश्न असतील तर त्याचे उत्तर नक्की देईल. पण एक प्रश्न आहे, फक्त त्याचंच उत्तर देते मी की ताई माझे मिस्टर खूप दारू पितात तर त्यावर काही उपाय सांगा. तर जे लोक दारू पितात तर त्यांच्या बायकांनी एक ग्लास पाणी घ्यायचं, त्या पाणीमध्ये तुम्हाला थोडीशी रक्षा टाकायची आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जोपर्यंत 5 मिनिटं तरी तुम्ही जप करत राहा, घडी लावून द्या, 108च्या वरती पण झाले तरी पण चालेल. आणि भगवान शिवाला, महादेवाला प्रार्थना करा की हे भोळा साम सदाशिव, तू जसा भोळा आहे तसा माझा पती पण भोळा राहो आणि त्याचे हे दारूचे व्यसन आहे तर हे दूर करो. तर भगवंत महादेव हळूहळू त्यांच्या स्वभावात बरोबर फरक पडून देतील आणि ते पाणी तुम्ही तुमच्या मिस्टरांना प्यायला द्या. त्यांना असं सांगू नका की हे पाण्याचा मी असा उपाय केलेला आहे, तुम्ही मटक्यात बी टाकलं तर काही हरकत नाही, कारण की ते पाणी ओम नमः शिवाय या मंत्राचं आहे. तर कारण त्याच्याने आपल्याला त्या पाण्याने फरकच पडेल. तुम्ही बी घ्या, त्यात काही हरकत नाही. जर तुम्ही डायरेक्ट ग्लास भरून देवाजवळ ठेवलेला आहे आणि पाणी जर मागितलं त्यावेळेस तुम्ही ज्या वेळेस त्यांना पाणी द्यायला जात आहे तर मनामध्ये हे ध्यास ठेवा की हे महादेवा, माझ्या मिस्टरांची दारू लवकरात लवकर सुटून जा, अशी तुम्ही मनातल्या मनात प्रार्थना करून तो ग्लास त्यांच्या हातात ठेवा. तर तुम्हाला 1.25 महिन्यातच याचा रिझल्ट दिसेल. आणि दारू पिणे हे व्यसन चांगले नाही, पोटाचे दोघी लिव्हर ज्या किडन्या आहेत त्या पूर्ण खराब होतात. पुरुष सुद्धा माझा व्हिडिओ ऐकतात तर त्यांच्यासाठी पण हा सांगणे आहे की दारू पिणे हे व्यसन अतिशय खराब आहे, याच्याने आपल्या जीवनावर परिणाम होतो, आपले आयुष्य कमी होतं, आपले लिव्हर किडन्या ह्या आहेत तर ह्या अतिशय कमजोर होतात, कारण की त्याच्यात अल्कोहोल हा असा पदार्थ आहे की तो आपल्या पुऱ्या बॉडीला खराब करून टाकतो. तर दारू हे अतिशय खराब वस्तू आहे. तर हे माझे सांगणे आहे की बिचाऱ्या बायका एवढ्या काळपाता करतात माणसांसाठी, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी पूजा पाठ करतात, तर कशाला ही वस्तू घेतात, तर ही वस्तू सोडून देणे. तर बायकांनाही विनंती की एक ग्लासभर पाणी तुम्ही द्या, हळूहळू त्यांच्या स्वभावात नक्की फरक पडेल. तर आता आपण पितृपक्षात कावळ्याला भोजन देणे. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने जेवण दिले जाते. एक पान गच्चीत ठेवून कावळ्याला ते खाण्यासाठी बोलवावे, याच्याने सुद्धा खूप फरक पडतो. पितृपक्षात कावळ्याला खायला देणे किंवा जेवण देणे अत्यंत शुभ असून तुम्हाला दोषातून तसेच ऋणातून मुक्ती मिळते. आपण कळत नकळत निसर्गाचे संरक्षण देखील करत असतो. निसर्गाच्या संरक्षणाचा भार कावळ्यावर असून ऋषी मुनींच्या मतानुसार आपले पूर्वज कावळ्यांच्या रूपात येतात, पृथ्वीवर येतात. या काळात मादी कावळा पिलांना जन्म देतात, त्यांना पौष्टिक आहाराची गरज असते. कावळा प्रजातीचे संरक्षण करण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कावळा पृथ्वी स्वच्छ ठेवण्यात मोलाची कामगिरी पार पाडतो. पिंपळ, वड यासारखी बहुउपयोगी वृक्ष पुनरुत्पादन कावळ्यांच्या मार्फत होत असते, म्हणून तर कावळ्याला शनीचे प्रतीक मानले जाते. पिंपळ आणि वड या दोन वृक्षांना शास्त्रात खूप महत्त्व आहे. धार्मिक विधी आणि पर्यावरणासाठी हे वृक्ष फार महत्त्वाचे आहे. पिंपळ 100% ऑक्सिजन देतो आणि प्राणवायूशिवाय आपण जगू शकत नाही. त्यामुळे कावळ्यांना जेवू घालून आपण निसर्ग ऋण देखील कमी करू शकतो. यंदा जर आपण तब्बल 18 वर्षानंतर हा पितृपक्षाचा आलेला आहे, तर कन्या राशीत केतू सोबत सूर्य असणार आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत हा योग जुळून येतो त्यांनी केशर घातलेली खीर तयार करून त्यांचे दान द्यायला हवे. जर तुम्हाला पितृदोषाचा त्रास होत असेल तर या उपायासह दानधर्म करा, तुमचा पितृदोष नक्की कमी होईल. दर्भाद्वारे काळे तीळ पाण्यात मिसळून दक्षिण दिशेला अर्पण केल्यास पूर्वज प्रसन्न होतात. तसेच काही विशेष तिथीमध्ये श्राद्ध केल्यास पितृदोषातून मुक्तता मिळते. पितृपक्षातील काही तिथ्या असतात तर त्या तिथ्यांवरच आपल्या पूर्वजांची आपण श्राद्ध करावी. जर नवमी श्राद्ध तिथीला मातृनवमी असते तर त्या तिथीला जर केली तर कुळातील दिवंगत महिलांचे श्राद्ध नवमी तिथीला केले जाते. तर अशा प्रकारे तुम्ही या पितृपक्षात हे काही छोटेसे उपाय करा, याच्याने तुम्हाला खूप फरक पडेल आणि खूपच तुम्हाला लवकर पितृदोष नाहीसा होईल. तर आता आपण भागवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
श्री गणेशाय नमो नमः. भागवत गीता अध्याय 1.
भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या निमित्ताने संपूर्ण जगाला गीतेच्या रूपात महान उपदेश दिला आहे. हा पहिला अध्याय त्या उपदेशाची प्रस्तावनाच आहे. कौरव पांडव या दोन्ही पक्षातील मुख्य योद्ध्याची नावे सांगितल्यानंतर मुख्यतः अर्जुनास कुळनाशाच्या शंकेमुळे उत्पन्न झालेल्या मोहयुक्त विषादाचे यात वर्णन आहे. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रावर माझे आणि पांडूंचे पुत्र युद्धाच्या निमित्ताने गेले होते. त्यांनी आतापर्यंत काय केले ते मला सांग.
संजय म्हणाला, हे राजन, पांडवांचे व्यूहरचनेने सज्ज असलेले सैन्य पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्याजवळ जाऊन त्यांना म्हणाला, हे आचार्य, तुमच्या बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने व्यूहरचना केलेली ही पांडवांची विशाल सेना पहा. या सेनेत भीम व अर्जुन यांच्यासारखे अनेक शूरवीर आणि महाधनुर्धर आहेत. सात्यकी, विराट, महारथी, द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, पराक्रमी, काशीराज, पुरुजित, कुंतीभोज, नरश्रेष्ठ, शैब्य, पराक्रमी, युधामन्यु, बलवान, उत्तमौज, सुभद्रानंदन, अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाची पुत्र हे सर्वच महारथी आहेत. हे ब्राह्मण श्रेष्ठ, आता आमच्यापैकी जे माझ्या सैन्याच्या महत्त्वाच्या सेनानी आहेत ते लक्षात घेऊन घ्या आणि तुमच्या माहितीकरता मी त्यांचे नावं सांगतो. येथे तुम्ही स्वतः आणि पितामह भीष्म, कर्ण, संग्रामविजयी कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण तसेच सोमदत्तकुमार भूरिश्रवा आहेत. याशिवाय निरनिराळ्या शस्त्रास्त्रविद्येत निष्णात. त्यावर संजय म्हणाला, याशिवाय निरनिराळ्या शस्त्रविद्यात निष्णात व युद्धकलेत कुशल असे इतर पुष्कळ शूरवीर आहेत. हे सर्वच माझ्यासाठी जीवावर उदार झालेले आहेत. भीष्मांनी सर्वतोपरी रक्षण केलेले हे आपले सैन्य अमर्याद आहे, तर भीमाने रक्षण केलेले पांडवांचे सैन्य मर्यादित आहे. तुम्ही सर्वांनी सर्व व्यूहद्वारावर नेमून दिलेल्याप्रमाणे ठामपणे उभे राहून पितामह भीष्माचेच सर्व दृष्टींनी रक्षण करावे. संजय म्हणाला, हे राजन, कुरुवंशातील सर्वात वयोवृद्ध महापराक्रमी भीष्म पितामहांनी दुर्योधनाला आनंदित करण्यासाठी प्रचंड सिंहगर्जना करून जोराने आपला शंख फुंकला. त्यानंतर अनेक शंख, नौबती, डंके, ढोल आणि तुताऱ्या एकाच वेळी वाजू लागल्या. त्या आवाजाने प्रचंड हल्लकोळ माजला. त्याच वेळी शुभ्र घोडे जोडलेल्या उत्तम रथात बसलेल्या भगवान श्रीकृष्णांनी आणि अर्जुनांनी दिव्य शंख फुंकले. हृषीकेशाने पांचजन्य, अर्जुनाने देवदूत आणि भयंकर कर्म करणाऱ्याने भीमाने आपले प्रौढ नावाचा महाशंख वाजवला. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंतविजय, नकुलाने सुघोष आणि सहदेवाने मणिपुष्पक नावाचा शंख वाजवला. हे राजन, महाधनुर्धर काशीराज, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, अजिंक्य, सात्यकी, द्रुपद, द्रौपदीपुत्र आणि महाबाहू अभिमन्यू यांनी आपापले निरनिराळे शंख वाजवले. आकाश व पृथ्वीला दुमदुमून टाकणाऱ्या त्या तुंबळ आवाजाने कौरवांची हृदये भेदून टाकली.
हे राजन, ज्याच्या ध्वजस्तंभावर हनुमंत आहेत अशा अर्जुनाने धनुष्य हाती घेऊन व्यूहरचनेतील कौरवांकडे पाहून भगवान श्रीकृष्णांना म्हटले, हे अच्युत, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करा. म्हणजे युद्धाच्या इच्छेने येथे उभा ठाकलेल्या आणि ज्याच्याशी मला लढावे लागणार आहे त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन. दुष्टबुद्धी दुर्योधनाच्या युद्धात कल्याण इच्छिणारे जे जे हे राजे लोक या ठिकाणी आले आहेत त्यांना मला पाहायचे आहेत. संजय म्हणाला, राजन, अर्जुनाने असे म्हणताच श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्याच्या मध्यभागी आपला उत्तम रथ उभा केला आणि भीष्म, द्रोणाचार्य व सर्व राजे लोकांच्या उपस्थित म्हटले की हे पार्थ, युद्धासाठी येथे जमलेल्या या सर्व कौरवांना पहा. यानंतर पार्थाने दोन्ही सैन्यात असलेले आपले वाडवडील, आजोबा, आचार्य, काका, मामा, भाऊ, पुत्र, नातू, मित्र, सासरे व हितचिंतक यांना पाहिले. तेथे उपस्थित त्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना पाहून कुंतीपुत्र अर्जुन करुणेने अत्यंत व्याकुळ झाला आणि खिन्न होऊन असे म्हणाला. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्ण, युद्धासाठी जमलेल्या व स्वजनांना पाहून माझे अवयव गळून जात आहेत, घशाला कोरड पडली आहे, माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटला आहे आणि रोमटे उभे आहेत आणि माझ्या शरीरावर रोमांच झालेले आहेत. हातातून गांडीव धनुष्य गळून पडू लागले आहेत आणि अंगाची जळजळ होत आहे. माझे मन चक्रावून गेले आहे. त्यामुळे मला येथे यापुढे थोडा वेळसुद्धा उभे राहणे शक्य नाही. हे केशव, मला फक्त विपरीत घडण्याचीच लक्षणे दिसत आहेत. या युद्धात माझ्या स्वतःच्याच नातलगांना ठार मारून त्यातून कोणाचे व कसे कल्याण होणार आहे हे सुद्धा मला कळत नाही. हे कृष्ण, मला तर विजयाची तसेच राज्य व सुखाचीही इच्छा नाही. हे गोविंद, याचा वध करून आम्हाला राज्य काय करायचे, भोग साधने काय करायची किंवा जगून तरी काय करायचं? ज्याच्यासाठी आम्ही राज्य, भोग व सुखाची इच्छा करावी तेच हे सगळे आपल्या धन संपत्तीचे व प्राणाची आशा सोडून युद्धाला उभे ठाकले आहेत. हे सर्व गुरुजन, वडील, पुत्र, आजे, मामे, सासरे, नातवंडे, मेव्हणे व इतर नातलगच आहेत. हे मधुसूदन, यांनी मला मारले तरी बेहतर, परंतु पृथ्वीच काय तर त्रैलोक्याच्या राज्यासाठीही मी या सर्वांना मारू इच्छित नाही. हे जनार्दन, कौरवांना मारून आम्हाला कोणता आनंद मिळणार आहे? या अतिथ्यांना मारून तर आम्हाला पापच लागणार आहे. हे माधव, असे म्हणून आपलेच बांधव असलेल्या कौरवांना मारणे मला योग्य वाटत नाही, कारण आपल्यालाच कुटुंबियांना मारून आम्ही सुखी तरी कसे होऊ? जरी लोभामुळे बुद्धी भ्रष्ट झालेल्या लोकांना कुळक्षयाचा दोष, मित्रद्रोहाचे पातक दिसत नसले तरी हे जनार्दन, कुळनाशाचा दोष जाणणारे आम्ही या पापांपासून दूर राहण्याचा विचार का बरे करू नये? कुळनाश झाल्याने पूर्वापार चालत आलेले कुळधर्म नष्ट होतात आणि कुळधर्म नाहीसे झाल्याने या संपूर्ण कुळात अधर्म पसरतो. हे कृष्ण, कुळात जेव्हा अधर्माचे प्राबल्य होते तेव्हा कुळातील स्त्रियांकडून स्वरवर्तन घडते आणि हे वार्ष्णेय, स्त्रिया बिघडल्यामुळे जातीची सरमिसळ होते आणि वर्णसंस्कार उत्पन्न होतो. वर्णसंस्कारामुळे त्या कुळाला आणि कुळाचा घात करणाऱ्याला नरकातच जावे लागते. एवढेच नव्हे तर पिंडदान, तिलोदक इत्यादी न मिळाल्याने त्या कुळातील पितरांची अधोगती होते. वर्णसंस्कार घडवणाऱ्या दोषामुळे कुळघातकाचे सनातन पूर्वपार चालत आलेले जातीधर्म व कुळधर्म नाहीसे होतात. हे जनार्दन, ज्याचे कुळधर्म नाहीसे झाले आहेत अशा लोकांना दीर्घकाळ नरकवास भोगावा लागतो असे आम्ही ऐकत आलो आहोत. अरे रे रे, किती खेदाची गोष्ट आहे की जाणत असूनही आम्ही हे महापाप करायला तयार झालो आहोत. राज्य व सुखाच्या लोभाने आम्ही स्वजनांचाच मारण्यास सज्ज झालो आहोत. जर शस्त्रधारी कौरवांनी मज निशस्त्र व प्रतिकार न करणाऱ्याला रणांगणावर मारले तरी ते मारणेही मला अधिक सुखवाह वाटेल. संजय म्हणाला. एवढे बोलून रणभूमीवर शोकाकुल झालेल्या अर्जुनाने धनुष्यबाण बाजूला टाकले आणि योद्ध्याच्या आसनावरून उडी मारून खाली सारथ्याच्या आसनावर जाऊन बसला. अशा प्रकारे उपनिषद, ब्रह्मविद्या व योगशास्त्ररूपी श्रीमद् भागवत गीतेचे श्रीकृष्ण अर्जुन संवाद अर्जुन विषाद योग नामक पहिला अध्याय संपूर्ण झालेला आहे. तर आपण याच व्हिडिओच्या माध्यमाने दुसरा अध्याय पण ऐकूया. मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय दुसरा.